आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे अमरावती रोड येथील बाजारगाव या ठिकाणी सोलर कंपनीमध्ये खूप मोठा स्फोट झाला. त्या स्फोटमध्ये बरेच अ, गोरगरीब मजूर मृत्युमुखी पडले आणि बरेच गंभीर स्वरूपात जखमी आहेत. याबाबत आम्ही विचारपूस करण्याकरिता जेव्हा या सोलर कंपनीमध्ये आलो तेव्हा पोलिसांनी आम्हाला आतमध्ये तर जाऊ दिलं आणि आतमध्ये गेल्यानंतर आम्ही खरी परिस्थिती जेव्हा जाणून घेतली तर त्या ठिकाणी इतका भयानक मोठ्या स्वरूपामध्ये स्फोट झाला आहे की त्या स्फोटामध्ये किती मृत्युमुखी पडले असेल याचा काही अंदाज नाही. परंतु खरी व वास्तविक माहिती त्या कंपनीची H R B V Singh म्हणून आहेत, डॉक्टर बी व्ही सिंग, त्यांनी आम्हाला दिली की फक्त एक अ, मजूर मृत्युमुखी पडला आणि सात गंभीर स्वरूपामध्ये अ, जखमी आहेत. तर अ, मला वाटतं की ती माहिती पूर्णतः खोटी आहे, कारण ज्या पद्धतीने तो स्फोट झाला आहे आणि त्या स्फोटाचं ज्या पद्धतीने आम्ही जेव्हा रूपांतरण पाहिलं, जितका त्याचा मलमा पडला आहे त्या मलम्यानुसार असं वाटत नाही की एका म- मजुराचा तिथं मृत्यू झाला असेल. मला वाटतं त्या मलब्याखाली अजूनही अ, मजूर तिथे दबून असू शकतात अशी शंकासुद्धा अ, पाहायला येते, अशी शंका असू शकते आम्हालासुद्धा आणि या जे तिथं आज जे जे प्रत्यक्षदर्शी घटनास्थळी जे लोक जातात त्यांना. आणि मी खरंच सांगेल की या सोलर कंपनीमध्ये प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने अ, अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना होत असतात. तर ही घटना कुठेतरी थांबवली पाहिजे आणि थांबविण्यासाठी मी यावेळी प्रशासनाला एकच मांग करेल की ही सोलर कंपनीवर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि ही सोलर कंपनी पूर्णतः कायमस्वरूपी बंद करण्यात यावी. अन्यथा दरवर्षी अशाच पद्धतीचे गोरगरीब मजूर त्या मलब्याखाली किंवा अशा अ, त्यांच्या कंपनीच्या अनदेखीपणामुळे, असुरक्षितपणामुळे अशा अनेक मजुरांची तिथं जीवहानी होऊ शकतं. म्हणून गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तसंच केंद्र सरकारने या जो अमरावती रोड येथील सोलार कंपनी कायमस्वरूपी बंद करावी ही मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मांग करतो. कारण इथे मजुरांना ज्या पद्धतीचं सुरक्षा कवच कंपनीतर्फे देण्यात यावं येतं त्या पद्धतीचं बिलकुल देण्यात येत नाही आणि असुरक्षितेमध्ये हे संपूर्ण काम कंपनी करत आहे. आणि अशा प्रायव्हेट कंपनीला अ, एव- एवढ्या पद्धतीचं पोलिसाचं कव्हरिंग देणं आणि एवढी सुरक्षा देणं हे कुठेतरी मला वाटतं की हे योग्य नाही. कारण पोलिसांची किंवा प्रशासनाची जबाबदारी सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षिततेसाठी असते. म्हणून आपण अ, मी या प्रसंगी एवढंच बोलेल की ही कंपनी कायमस्वरूपी बंद करण्यात यावी आणि येणारे जे जीवहानी आहे ह्या थांबवाव्या, अशीच माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मागणी आहे, गृहमंत्र्यांना मागणी आहे, उद्योगमंत्र्यांना मागणी आहे. अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष रस्त्यावरून तीव्र आंदोलन करेल आणि ह्या आंदोलनाचे प्रतिसाद जे काही उमटतील याला सा सामान्य प्रशासन आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट जबाबदार राहील, हेच मी या प्रसंगी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.